धनादेश किंवा चेक हा Banking व्यवहारासाठी वापरला जाणारा महत्त्वाचा दस्तऐवज असतो. बँकेतून पैसे देण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीकडून, संस्थेकडून पैसे घेण्यासाठी आजही आपण मोबाईल Banking बरोबरच चेक म्हणजेच धनादेशाचा मोठ्या प्रमाणात वापर करत असतो. आज आपण धनादेश म्हणजे काय, धनादेशाच्या सहाय्याने पैसे कसे दिले घेतले जातात हे आज आपण पाहणार आहोत. धनादेश म्हणजे हा बँकेच्या खातेधारकाकडून दिलेला लेखी आदेश असतो, जो त्याच्या बँकेला विशिष्ट व्यक्तीला, विशिष्ट संस्थेला विशिष्ट रक्कम देण्याची सूचना देतो. उदाहरणार्थ, अ व्यक्तीला ब व्यक्तीला पैसे द्यायचे असतील तर तो आपल्या बँकेला लेखी आदेश देतो व त्याला विशिष्ट रक्कम देण्याची सूचना देत असतो. ती सूचना ज्या पेपरवरती दिली जाते तो पेपर म्हणजे धनादेश. त्यासाठी बँकेने विशिष्ट नमुन्यातील धनादेशाचे पुस्तक संबंधित बँक खातेदाराला दिलेले असते. धनादेश हा कायदेशीर दस्तऐवज आहे. भारतीय चलनक्षम दस्तऐवज कायदा 1881 नुसार हे एक वैधानिक दस्तऐवज आहे. या धनादेशामुळे पेमेंटची हमी मिळते व त्याचे रेकॉर्ड मेंटेन करायला मदत होत असते. धनादेशाचे तसे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. आपण त्याचा फारसा जास्त उहापोह आज करणार नाही. धनादेशाची मूलभूत संकल्पना आज आपण समजून घेणार आहोत. धनादेशामध्ये bearer, cross, post dated, predated असे अनेक वेगवेगळे प्रकार आणि उपप्रकार देखील आहेत. तर यातले काही महत्त्वाच्या गोष्टीच आज आपण समजून घेणार आहोत. यावरून आपणास लक्षात आलेले असेल की धनादेश म्हणजे बँक खात्यातील पैसे एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला द्यायचे असतील तर पेपरवरती एका विशिष्ट बँकेने दिलेल्या पेपरवरती जो आपल्या सहीनिशी लेखी आदेश आपण देतो तो आदेश म्हणजे धनादेश किंवा चेक असतो. तर धनादेश नेमका दिसतो कसा हे आपण या ठिकाणी या पिक्चरमध्ये पाहत आहात. इथे बँकेचं नाव, बँकेची ब्रांच, त्याचा ॲड्रेस या गोष्टी असतात. इथे तारीख लिहिण्यासाठी जागा असते. ज्याला पैसे द्यायचे आहेत त्याचं नाव, किती रक्कम द्यायची आहे ते अक्षरी व अंकी लिहिण्यासाठीची जागा असते. जो व्यक्ती आपला धनादेश देत आहे त्याच्या खात्याचा नंबर इथे दिलेला असतो. त्याचबरोबर त्या चेकचे सिरियल नंबर या ठिकाणी दिलेले असतात, याला CTS number असे म्हटले जाते. व जो व्यक्ती किंवा संस्था चेक देत आहे की त्याची स्वतःची सही करण्यासाठीची ही जागा असते. ही सही आपण बँकेत खातं उघडताना दिलेल्या सहीप्रमाणे असणं आवश्यक आहे, त्याशिवाय हा चेक वटवला जात नाही. तर साधारणपणे या गोष्टी या धनादेशावरती मेन्शन केलेल्या असतात.
आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे धनादेश कसा वटतो किंवा पैसे कसे मिळतात? तर यामध्ये धनादेश देणारी व्यक्ती किंवा संस्था रक्कम लिहून स्वतःची सही करून तो धनादेश ज्याला पैसे द्यायचे आहेत त्याला देते. धनादेश घेणारी व्यक्ती किंवा संस्था तो धनादेश घेऊन आपल्या बँकेस देते व पैसे देण्याची विनंती करते. म्हणजे सपोज अ व्यक्तीने ब व्यक्तीला धनादेश दिला तर ब व्यक्ती तो धनादेश घेऊन आपल्या बँकेत जाते आणि पैसे देण्याबाबतची लेखी विनंती करते. जर धनादेश बेरर असेल, म्हणजे त्याच्यावरती इथे आपण या चेकवरती जर पाहिलं तर इथे कोपऱ्यामध्ये जर दोन तिरक्या रेषा ओढल्या आणि अकाउंट पे असा शब्द लिहिला तर तो धनादेश क्रॉस किंवा त्या ठिकाणी रेखांकित धनादेश होतो. तर या धनादेशावरती आपण काहीही तसं कोपऱ्यामध्ये तिरक्या रेषा ओढलेल्या नाही आहेत, म्हणजे हा बेरर चेक आहे. हा चेक लगेच वटतो, त्याचे पैसे आपल्याला रोख स्वरूपात मिळू शकतात. जर त्या ठिकाणी असा धनादेश बेरर असेल तर लगेच तात्काळ अ व्यक्तीच्या खात्यात तेवढी रक्कम वजा केली जाते, म्हणजे डेबिट टाकली जाते व ज्याला धनादेश दिलेला आहे, जो पैसे मागणी करण्यासाठी आलेला आहे, त्याला रोख पैसे दिले जातात. धनादेश ऑर्डर किंवा क्रॉस केलेला असेल, म्हणजे धनादेशाच्या कोपऱ्यात दोन तिरक्या रेषा ओढलेल्या असतील तर त्याला धनादेश क्रॉस केला किंवा त्याच्यावरती ऑर्डर दिली असं म्हटलं जातं. त्या धनादेशाचे पैसे आपल्याला रोख हातात मिळत नाहीत, तर आपल्या बँकेच्या खात्यात पैसे जमा होतात आणि मग त्यानंतर ते पैसे आपण त्या ठिकाणी काढून घेऊ शकतो. तर मित्रो, धनादेशाची ही एक बेसिक संकल्पना आपण या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, आता धनादेशाच्या वटवणुकीच्या पद्धतीमध्ये खूप सारे बदल झालेले आहेत. अलीकडे ही सर्व प्रक्रिया ॲटोमेटेड क्लिअरिंग पद्धतीनं होत असते की ज्याला चेक ट्रंकेशन सिस्टम असं म्हटलं जातं. पूर्वी चेक वटवणुकीसाठी बँकेचे कर्मचारी डेबिट, क्रेडिट व त्या ठिकाणी अकाउंटला एंट्री करण्याचे काम मॅन्युअल करायचे. मात्र आता यासाठी संगणकीय प्रणाली विकसित झालेली असून हे बरंचसं त्या ठिकाणी लेखापडीचं काम जे आहे ते आता कमी झालेलं दिसून येतं आणि त्याचं ॲटोमेशन झालेलं आहे. तर आपण यामध्ये धनादेश म्हणजे काय, धनादेशाचे दोन महत्त्वाचे प्रकार म्हणजे एक बेरर चेक आणि दुसरा क्रॉस चेक, आणि धनादेशाचं स्वरूप, त्याचबरोबर धनादेश नेमका कसा वटवला जातो याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं की ही माहिती आपल्याला निश्चितपणे समजलेली असेल. धन्यवाद.